नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा कुलकर्णी. आज आपण खानदेशी स्टाईल खिचडी बघणार आहोत. बघू शकतात तुम्ही किती सुंदर दिसते ही खिचडी आणि एक एक दाणा सुद्धा मोकळा दिसतोय, बघू शकतात. आणि खायला पण खूप अप्रतिम लागते ही. हे खिचडीसाठी लागणारं कांदे, टोमॅटो, शेंगदाणे, बटाटे, लसूण, तेजपान आणि कढीपत्ता घेतलेले आहे. बघू शकतात फ्रेंड्स तुम्ही. फ्रेंड्स, इथं अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 1.5 पावशेर तांदूळ घेतलेले आहे. इथं 2 माप तेल टाकून तेल छान तापून गेलेले आहे. इथं आपण 2 चमचे मोहरी टाकून घेतलेली आहे, बघू शकता. जिरे, मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे, शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता, कांदे, टोमॅटो आणि बटाटे टाकून घेतलेले आहेत. आता हे छान परतून घेऊ. इथे काळा मसाला 3 चम्मच घेतला आहे मी, गरम मसाला अर्धा चम्मच, लाल मसाला 1.5 चम्मच आणि थोडीशी हळद घेतलेली, बघू शकतात फ्रेंड्स. तर मीठ इथंच मीठ टाकून घेतलेले आहे फ्रेंड्स. आपण कांदे ते परततोय तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ. बघू शकतात फ्रेंड्स, इथे कांदे बटाटे ते चांगलं परतून घेतलेले आहे, बघू शकतात. फ्रेंड्स, इथे कांदे, टमाटे, बटाटे छान परतून घेतलेले आहेत. त्याचा हलकासा रंग पण चेंज झालेला आहे. आता इथे आपण मसाले टाकून घेणार आहोत. काळा मसाला, लाल मसाला, गरम मसाला आणि हळद टाकून घेणार आहोत आणि आता छान मिक्स करून घ्यायचे. बघू शकतात फ्रेंड्स, मसाले छान परतून झालेले. आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत, बघू शकतात. आता हे आपण मिक्स करून घेऊ. तांदळाच्या वरती 2 पेरा इतकं पाणी घ्यायचं आहे फ्रेंड्स, बघू शकतात तुम्ही इथे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि कुकर लावून आपण 3 शिट्ट्या करून घेऊ. बघू शकतात फ्रेंड्स, ही खिचडी खूप सुंदर झाली आहे. तुम्ही पापडबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकतात. खायला पण खूप छान लागते, स्वादिष्ट लागते आणि पचायला पण खूप हलकी राहते ही खिचडी. तर खानदेशी स्टाईल खिचडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने करतात हेही मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.